दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी प्रचार शिगेला. सत्ताधारी तसंच विरोधी पक्षांकडून प्रचारसभांचा धडाका. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी महायुतीच्या उमेदवारांचं जोरदार शक्तीप्रदर्शन. मावळमधून श्रीरंग बारणे यांचा अर्ज दाखल. महाविकास आघाडीकडून चंद्रकांत खैरे यांनी छत्रपती संभाजीनगरमधून भरला उमेदवारी अर्ज. तिसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस. 11 राज्यातल्या 95 मतदारसंघांमध्ये 7 मे रोजी होणार मतदान. राष्ट्रपतींच्या हस्ते आज पद्म पुरस्कारांचं वितरण. व्यंकय्या नायडू, वैजयंतीमाला, डॉक्टर पद्मा सुब्रमण्यम, चिरंजीवी यांना पद्मविभूषण पुरस्कारानं गौरवणार. दहशतवादी कारवाया प्रकरणी श्रीनगरमध्ये 9 ठिकाणी एनआयएचे छापे. मालदीवमध्ये संसदीय निवडणुकीत राष्ट्रपती मोहम्मद मुइजू यांच्या नेतृत्वाखालील पीपल्स नॅशनल काँग्रेस पक्षाला बहुमत. IPL cricket स्पर्धेत कालच्या सामन्यात गुजरात टायटन्सचा पंजाब किंग्जवर 3 गडी राखून विजय. आज मुंबई इंडियन्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात जयपूर इथं सामना. आणि भारताचा युवा बुद्धिबळपटू डी गुकेश यानं कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धेचं पटकावलं अजिंक्यपद. ही स्पर्धा जिंकणारा सर्वात कमी वयाचा खेळाडू बनण्याचा मिळवला बहुमान. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. पाहूया बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपा नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभांचा धडाका सुरू आहे. पंतप्रधान आज उत्तर प्रदेशात अलीगड इथं प्रचारसभा घेणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी प्रचार शिगेला पोहोचला आहे. भाजपा नेत्यांच्या विविध ठिकाणी प्रचारसभा होत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा आज छत्तीसगडमधल्या कंकेर इथं प्रचारसभेत सहभागी झाले. काँग्रेसनं 70 वर्षात छत्तीसगडच्या विकासासाठी काहीच केलं नाही, अशी टीका अमित शहा यांनी यावेळी केली. विरोधी पक्षांकडूनही प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज कर्नाटकात प्रचारसभा घेणार आहेत, तर बसपा प्रमुख मायावती उत्तर प्रदेशात बुलंदशहर तसंच नोएडा इथं सभा घेणार आहेत.
मणिपूरच्या 11 मतदान केंद्रांवर आज फेरमतदान होत आहे. खुरई मतदारसंघातील मोईरांग कांपू साजेब आणि थोंगम लेईकाई, क्षेत्रीगावमधील 4 आणि इम्फाळ पूर्व जिल्ह्यातील थोंगजूमधील 1 आणि उईपोकमधील 3 तर इम्फाळ पश्चिम जिल्ह्यातील कौंथोजममधील 1 मतदान केंद्रावर आज पुन्हा मतदान होत आहे. तिसऱ्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीसाठी राज्यातून आज महायुतीचे अनेक दिग्गज नेते उमेदवारी अर्ज भरत आहेत. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आज शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरणार आहेत. तर मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी आज उमेदवारी अर्ज भरला. अर्ज भरण्याआधी त्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, भाजपा नेते प्रवीण दरेकर यांच्यासह इतर नेते रॅलीत सहभागी झाले होते. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून सदाशिव लोखंडे तर नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर हीना गावित उमेदवारी अर्ज भरणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. दुसऱ्या टप्प्यात विदर्भातील 5 आणि मराठवाड्यातील 3 मतदारसंघांमध्ये निवडणुका होणार आहेत. इंडिया आघाडीचे वरिष्ठ नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे तसंच मुकुल वासनिक आज अमरावती इथं बळवंत वानखेडे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये सहभागी झाले आहेत. गेल्या 10 वर्षात भाजपा सरकारच्या काळात विदर्भाचा विकास का झाला नाही असा सवाल उद्धव ठाकरे यांनी सभेला संबोधित करताना उपस्थित केला. विदर्भाच्या विकासासाठी इथं उद्योग तर सुरू झाले नाहीतच, मात्र राज्यातून उद्योग हद्दपार होत आहेत अशी टीका त्यांनी केली. केंद्र सरकारनं शेतकरी, युवा, गरीब आणि महिला यांना केंद्रस्थानी ठेवून अर्थसंकल्प सादर केला, मात्र त्यांच्यापैकी कोणी समाधानी नसल्याचं ठाकरे यावेळी म्हणाले. 2019च्या निवडणुकीमध्ये अमरावतीमध्ये नवनीत राणा अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. त्यावेळी भाजपा उमेदवार म्हणून त्या निवडणूक लढवत आहेत. दरम्यान तिसऱ्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार आज अर्ज भरणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला, तर बीड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनावणेही आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. तिसऱ्या टप्प्यात 11 राज्यांमधल्या 95 लोकसभा मतदारसंघांमध्ये 7 मे रोजी मतदान होणार आहे. तिसऱ्या टप्प्यात गुजरातच्या 26, कर्नाटकच्या 14, महाराष्ट्राच्या 11, मध्य प्रदेशच्या 9, उत्तर प्रदेशातील 10, छत्तीसगडमध्ये 7, पश्चिम बंगालमधील 4, दादरा नगर हवेली दमण दीवच्या 2, गोव्याच्या 2, आसामच्या 4 आणि बिहारच्या 5 जागांसाठी मतदान होणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. 20,000चं कर्ज लगेच? कोण देतंय? व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज, तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय.
RBI म्हणते,
आर्थिक वागणे योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
लोकसभा मतदारसंघातील ज्या पात्र नागरिकांनी 1 एप्रिल 2024 रोजीपर्यंत आपल्या वयाची 18 वर्ष पूर्ण केलेली असतील आणि त्यांचं नाव अद्याप मतदार यादीत समाविष्ट झालेलं नसेल तर अशा नागरिकांनी नवीन मतदार नोंदणीसाठी आज अर्ज केल्यास त्यांची नावं मतदार यादीत समाविष्ट होऊ शकतील. यामुळे सर्व पात्र नागरिकांनी मतदार यादीत आपलं नाव आहे की नाही हे तपासून पाहावं. जर नाव नसेल तर आजपर्यंत मतदार नोंदणीचा अर्ज क्रमांक 6 भरावा असं आवाहन राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांनी केलं आहे. voters.eci.gov.in हे संकेतस्थळ किंवा वोटर हेल्पलाईन ॲपचा वापर करून मतदार नोंदणीचा अर्ज भरू शकतात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यात स्वीप अंतर्गत मतदान जागृतीसाठी विविध उपक्रम सुरू आहेत. नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल कर्णावाल यांच्या पुढाकारानं स्वीप कार्यक्रमांतर्गत 4000 शिक्षकांच्या उपस्थितीत पथनाट्य, पोवाडा, भव्य रांगोळी तसंच विविध स्पर्धा घेऊन मतदान जनजागृती करण्यात आली. मतदानाची टक्केवारी वाढावी आणि जास्तीत जास्त मतदान व्हावं हा यामागचा उद्देश असल्याचं कर्णावाल यांनी सांगितलं.
आपल्या नांदेडकरांना एक संदेश जाईल की 26 एप्रिलला आपण निश्चितपणे बाहेर येऊन मतदान करायचं आहे. त्याचबरोबर ज्या भागामध्ये ज्या मतदान केंद्रावर 75% जास्त मतदान होईल तेथील BLO असतील किंवा मतदान कर्मचारी, तिथले पर्यवेक्षीय कर्मचारी, अधिकारी यांचा आपण सन्मान करणार आहोत. सोबतच त्या ग्रामसभेचा आणि त्या वॉर्ड सभेचा सुद्धा करणार आहोत की ज्या वॉर्डमध्ये ते मतदान केंद्र स्थित आहे. त्याचबरोबर जिल्ह्यात जे टॉप 3 असतील त्यांना आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील टॉप 3 मतदान केंद्र असतील त्यांचासुद्धा अशाच पद्धतीनं तिथली ग्रामसभा, वॉर्डसभा किंवा तिथले कर्मचारी यांचा आपण सत्कार सन्मान करणार आहोत. तिथले ग्रामस्तरीय कर्मचारी असतात त्यांचासुद्धा आपण सन्मान करणार आहोत. यात हेतू हाच आहे की मतदानाचं जे राष्ट्रीय कर्तव्य आहे याला चांगला प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि 26 एप्रिलला आपल्या जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी ही वाढली पाहिजे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज राष्ट्रपती भवनात पद्म पुरस्कार प्रदान करणार आहेत. माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू, सामाजिक कार्यकर्ते बिंदेश्वर पाठक, अभिनेत्री वैजयंतीमाला, नृत्यांगना पद्मा सुब्रमण्यम, अभिनेता चिरंजीवी यांना पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. न्यायमूर्ती एम फातिमा बीबी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. अभिनेता मिथुन चक्रवर्ती आणि गायिका उषा उथप यांनाही पद्मभूषण पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. दिग्दर्शक राजदत्त, ज्येष्ठ नेते राम नाईक, संगीतकार प्यारेलाल यांच्यासह महाराष्ट्रातील 6 जणांना पद्मभूषण, तर सामाजिक कार्यकर्ते शंकर पापळकर, मलखांब प्रशिक्षक उदय देशपांडे, नेत्रतज्ज्ञ मनोहर डोळे यांच्यासह महाराष्ट्रातील 6 जणांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज सियाचीनला भेट दिली आणि तिथं तैनात सशस्त्र दलाच्या जवानांशी संरक्षण मंत्र्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी सियाचीनमधल्या युद्ध स्मारकावर शहीदांना श्रद्धांजली वाहिली. होळीच्या वेळी हवामान खराब असल्यामुळे सियाचीनमध्ये जवानांसोबत होळी साजरी करता आली नव्हती असं सांगत त्यांनी जवानांना शुभेच्छा दिल्या. या युद्धभूमीत आपल्या जवानांनी दाखवलेल्या शौर्याचा समस्त भारतीयांना अभिमान आहे असं राजनाथ सिंग म्हणाले.
दुनिया के सबसे ऊंचे इस युद्ध क्षेत्र में हमारी सेनाओं ने जो बहादुरी दिखाई है, उस पर समस्त भारतवासियों को नाज है. साथियों, आप सभी सैनिक होने के नाते भारत के प्रत्येक परिवार के सदस्य हैं. मैं भारत के सभी परिवारों के प्रेम का रंग लिए आपके बीच आया हूं. आप भले ही मुझे एक रक्षा मंत्री के रूप में यहां देख रहे होंगे, लेकिन मैं एक रक्षा मंत्री के रूप में नहीं, बल्कि आपके स्वजन के रूप में अपने परिवार वालों से यहां मिलने आया हूं.
यावेळी राजनाथ सिंग यांनी जवानांना मिठाई भरवत शुभेच्छा दिल्या. जम्मू काश्मीरमध्ये NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं मोठी कारवाई केली आहे. ड्रोनच्या सहाय्यानं श्रीनगरमध्ये शस्त्र पुरवण्यात आल्याप्रकरणी NIA श्रीनगरमध्ये 9 ठिकाणी छापे टाकत कारवाई करत आहे. ड्रोनच्या सहाय्यानं पाकिस्तानकडून जम्मूकडे काही शस्त्रास्त्र पाठवण्यात आली होती, ज्याचा वापर जम्मूत दहशतवादी कारवायांमध्ये करण्यात आला होता. या प्रकरणी NIAनं काही लोकांना ताब्यात घेतलं आहे.
शिक्षक भरती घोटाळ्याप्रकरणी कोलकाता उच्च न्यायालयानं आज महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. न्यायालयानं या प्रकरणातील 23,000हून अधिक शिक्षकांची भरती रद्द केली आहे. निर्णय देताना न्यायालयानं या शिक्षक भरतीला असंवैधानिक म्हटलं असून पुढील 4 आठवड्यात वेतन परत करण्याचे निर्देश देखील दिले आहेत. तसंच SSCला अर्थात राज्य शिक्षण मंडळाला पुन्हा नव्यानं शिक्षक भरती करण्याच्या सूचना दिल्या आहेत. केंद्रीय अन्वेषण संस्था या प्रकरणाची चौकशी सुरू ठेवेल, तसंच CBI या प्रकरणी कुणालाही अटक करू शकते. 2016ला पश्चिम बंगाल सरकारनं सरकारी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या शिक्षक भरती केली होती. या भरती प्रक्रियेत अनियमितता आढळल्याचा आरोप करण्यात आला होता. हे प्रकरण कोलकाता उच्च न्यायालयात गेल्यानंतर CBIनं चौकशी दरम्यान पश्चिम बंगालचे माजी शिक्षण मंत्री पार्थ चॅटर्जी यांना अटक केली होती. त्यांच्यासोबत शाळेतल्या सेवा आयोगाच्या पदाधिकाऱ्यांना देखील अटक करण्यात आली. मालदीवमध्ये काल झालेल्या संसदीय निवडणुकीत राष्ट्रपती मोहम्मद मुइज्जू यांच्या नेतृत्वाखालील पीपल्स नॅशनल काँग्रेस पक्षानं बहुमत मिळवलं आहे. मालदीव निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रपती मोहम्मद मुइज्जू यांच्या पक्षानं 93व्या संसदीय निवडणुकीत पहिल्या टप्प्यातील घोषित 86 जागांपैकी 66 जागांवर विजय मिळवला आहे. राष्ट्रपती मोहम्मद मुइज्जू यांच्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची मानली जात आहे. या निवडणुकीसाठी 6 पक्षातील 365 उमेदवार रिंगणात होते. यात राष्ट्रपती मुइज्जू यांची पीपल्स नॅशनल काँग्रेस, मुख्य विरोधी पक्ष मालदीवियन डेमोक्रॅटिक पार्टी यांच्यासह 130 अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. आज जागतिक वसुंधरा दिवस. पर्यावरण संवर्धनाच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्यासाठी जगभरात हा दिवस साजरा केला जातो. प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक ही यावर्षीची संकल्पना असून प्लास्टिक प्रदूषणाची गंभीर समस्या आणि त्याचे निसर्गावर होणारे हानिकारक परिणाम यावरती आधारित आहे. वसुंधरा दिनानिमित्त जनमानसात पर्यावरण संवर्धनाविषयी जनजागृती करण्याच्या उद्देशानं ठिकठिकाणी हा दिवस साजरा केला जातो. वाशिम इथल्या SMC इंग्रजी शाळेत सीड बँक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमांतर्गत निसर्गातून संकलित केलेल्या बिया आणि त्यांची शास्त्रोक्त माहिती विद्यार्थ्यांकडून देण्यात येत आहे. परभणी जिल्ह्यातील कृष्णा भोसले या उच्चशिक्षित तरुणानं नोकरी सोडून पोल्ट्री व्यवसायात करिअर करण्याचा मानस करून आज आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भोसले ॲग्रो फार्मच्या माध्यमातून महिन्याला लाखो रुपयांचं अर्थकारण निर्माण केलं आहे. पाहूया कृष्णा भोसले यांची यशोगाथा. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील पेठ पिंपळगाव भोसले यांच्याकडे वडिलोपार्जित 60 एकर शेती आहे. MBA केल्यावर साहजिकच त्यांनी मोठ्या पगाराची नोकरी करावी अशी अपेक्षा असताना कृष्णा यांनी मात्र पोल्ट्री उद्योगात आवड असल्यानं सर्वांचा विरोध पत्करून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला. मात्र यात बर्ड फ्लू तसंच इतर अडचणी येत असल्यानं कुक्कुटपालन बंद करून त्यांनी अंडे उत्पादन सुरू केलं.
मी माझ्या 16 वर्षाच्या ह्या पोल्ट्रीच्या कारकिर्दीमध्ये जो मी अभ्यास केला, पोल्ट्रीवरती विचार मंथन केलं आणि व्यवसाय तोट्यात जाण्याची कारणे शोधून काढली, त्या अंती मला असं लक्षात आलं की स्वतःचं फीड जोपर्यंत आपण बनवणार नाहीत तोपर्यंत आपल्या व्यवसायामध्ये आपण फायद्यामध्ये येणार नाहीत, नफ्यामध्ये येणार नाहीत. त्या अंती मी माझी 1 ton per day capacity, per hour कॅपॅसिटीची 8 ton per day 8 हवर्सचं working day जर सापडला आपण पकडला तर आपल्याला 8 टन पर डे कॅपॅसिटीची माझी फीडमिल आहे, जी जगतापची आहे, नाशिकहून आणलेली, आणि ती फीडमिल अद्ययावत स्वरूपाची आहे. फीड ट्रॉली आहे, फीड ऑगर आहेत, सायलो आहे, स्वतःचा ट्रान्सफॉर्मर आहे, DJ आहे. या सगळ्या अद्ययावत सुविधेतून डिजिटल इंडियाचा जो संकल्प आहे त्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आज मी 30 11,000 कॅपॅसिटीचा लेअर फार्म उभा आहे. त्यापैकी 5,500 पक्षी माझ्या फार्मवरती अद्ययावत आज उपस्थित आहेत. 5,000 डेलीचं प्रोडक्शन आहे, जे की 96% पर्सेंटाईलमध्ये येतं आणि या व्यवसायामधून मला बऱ्यापैकी नफा होतो आहे. आणि 16 वर्षानंतर मी आज स्थिर स्थावर होऊन 5-6 लोकांना रोजगार उपलब्ध करून देतो आहे आणि व्यवसायाच्या वृद्धीच्या एका विशिष्ट टप्प्यावर मी उभा आहे.
कृष्णा भोसले यांच्या भोसले ॲग्रोकडे सध्या अंडी देणाऱ्या 5,000 पक्ष्यांसह 11,000 पक्षी क्षमतेची यंत्रणा असून यामध्ये पक्ष्यांची आसन व्यवस्था, देखरेख ठेवण्यासाठी CCTV camera, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, तापमान नियंत्रणासाठी ऑटोमॅटिक फॉगर्स अशी अद्ययावत व्यवस्था आहे. बाजारातील खाद्य टाळण्यासाठी त्यांची स्वतःची दिवसाला 8 टन खाद्यनिर्मिती करणारी मिल आहे. कुक्कुटपालनाच्या व्यवसायात अपरिहार्यपणे होणारी अस्वच्छता तसंच दुर्गंधी टाळण्यासाठी भोसले यांनी 100च्या वर पिलर उभे केल्यानं संपूर्ण प्रकल्पात स्वच्छता असते.
आम्ही भोसले ॲग्रोमध्ये काम करतात आणि रोज सकाळचा दिनक्रम असा आहे की रोज सकाळी येऊन अंडे वेचणे आणि पक्षाकडे लक्ष देणं, 3 वेळेस खाद्य टाकायचं आणि जे अवघड काम आहे त्याला मशिनरी आहेत आणि आम्हाला इथं रोज रोजगार भेटतो, त्यातनं आम्हाला खूप चांगले पैसे भेटतात.
या फार्ममध्ये 6 लोकांना रोजगार मिळत असून यंत्र तसंच मनुष्यबळाचा योग्य समन्वय साधल्यानं सर्वजण आनंदानं काम करतात. बाजारभावानुसार एका अंड्याला 5 रुपये जरी मिळाले तरी महिन्याला लाखोंची उलाढाल होते. नागरिक आवर्जून भोसले यांचं कुक्कुटपालन पाहण्यासाठी येतात. तरुणांना येथे आल्यावर मार्गदर्शन करून त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी भोसले मदतही करतात. ग्रामीण भागात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उपलब्ध संसाधनांमधून उत्तम अर्थकारण साधता येतं, हे कृष्णा भोसले यांनी अंड्यांच्या किफायतशीर व्यवसायातून दाखवून दिलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आपलं जे ट्रेडिशनल जे सरोद आहे त्याच्याबरोबर इलेक्ट्रिक गिटारचं त्याला एक जोड आहे. आपल्या नेहमीच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे खटका, मींड, गमक ज्या आम्ही नेहमी वाजवतो तसंच वाजतात, फक्त त्याच्यात टोन बदलता येतो आपला.
मग लगेच ती ओळ गायले, दर्या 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 ग, उरात 100 लाटा ग, लखलख मोती माझ्या आत, कसा मी वेचू आता ग.
चैताचा रंग संग खेळू सावरिया.
गोष्टी गाण्यांच्या. भेटूया प्रियांका बर्वे आणि सारंग कुलकर्णी यांना. प्रसारण गुरुवार 25, शुक्रवार 26 एप्रिल 2024 सायंकाळी 7:30 वाजता आणि शनिवार 27 एप्रिल दुपारी 1:30 वाजता.
हर हर महादेव! जानते हैं इन वीरों की वीर गाथाएं लेकर कौन आ रहे हैं? हम, यानी
क्रिश,
ट्रिश
और बाल्टी बॉय।
फ्रीडम फाइटर्स की कहानियां दिखाएंगे दूरदर्शन पर हर रविवार सुबह 11 बजे। क्रिश, ट्रिश और बाल्टी बॉय।
चुनाव का मौसम, सियासत के रंग, नेताओं के बयान।
और अब हम पुरानी जगह पर आ गए हैं, अब सब दिन के लिए हम आ गए हैं, अब चिंता मत करो।
ये तो चचा भतीजे का नूरा कुश्ती हमेशा चलता आ रहा है।
आज हम रेल्वे तिकीट नहीं खरीद सकते।
जनता के सवाल,
कांग्रेस साथ दिखाए सबको कि चोर चोर घुसेरे भाई।
सियासी हलकों में राजनीतिक घमासान।
कि रूठे रब को मनाना आसान है, आजम खां को मनाना मुश्किल है।
कंफ्यूजन ही कंफ्यूजन है, सॉल्यूशन का पता नहीं।
चुनाव का मौसम हो और राजनीतिक चकल्लस ना हो, ऐसा हो ही नहीं सकता.
देखिए चुनावी चकल्लस सोमवार, बुधवार और शुक्रवार रात 10:30 बजे
सिर्फ डीडी नेशनल पर। देश का पहला चैनल, देश का अपना चैनल।
आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. अकोला लोकसभा मतदारसंघात लोकसभेसाठी मतदानाची टक्केवारी वाढवण्याकरता मूर्तिजापूर इथं स्वीप अंतर्गत मतदार जागृती कार्यक्रम. अकोला जिल्ह्याच्या नकाशाची मानवी साखळी तयार करून दिला मतदानाचा संदेश. वृद्ध असो वा जवान, सर्वांनी अवश्य करा मतदान अशा स्वरूपाच्या घोषणा देत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील वाई गावात विद्यार्थ्यांनी काढली प्रभात फेरी. नांदेड जिल्हा प्रशासन आणि जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीनं रविवारी नांदेडमध्ये मतदान जनजागृतीसाठी वॉकेथॉन रॅलीचं आयोजन. यावेळी मी मतदान करणारच सेल्फी पॉईंटचं सेल्फी काढून करण्यात आलं उद्घाटन. बीड जिल्ह्यातील घोगस पारगाव इथं भगवानगडाचा फिरता नारळी सप्ताह. ग्रामस्थांकडून 20 क्विंटलचे लाडू. यंदाच्या 90व्या वर्षी 2 लाख भाविकांनी घेतला महाप्रसाद.
रायगड जिल्ह्यात रोहा धाटाव MIDCमधील CEPP प्लांटला लागली आग. आगीत जीवितहानी नाही, मात्र लाखो रुपयांचं सामान जळून खाक. आगीचं कारण अस्पष्ट. भावार्थ आणि संवाद पुणे आयोजित पहिल्या बालसाहित्य महोत्सवात चित्रकथा कशी बनते या विषयावर प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन. बच्चे कंपनीचा दांडगा उत्साह. गुलटेकडी इथल्या पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आज महाराष्ट्र, कर्नाटकसह विविध राज्यातून 80 ते 90 ट्रक फळभाज्यांची आवक. उन्हाचा कडाका व पावसानं लावलेली हजेरी याचा परिणाम फळभाज्यांवर झाला. मटार, घेवडा आणि हिरव्या मिरचीच्या भावात वाढ. आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर तालुक्यातील ढोंग गावातल्या शेतात आढळलेल्या बिबट्याच्या पिल्लाला बिबटा तोंडात धरून पसार. घटना CCTV कॅमेऱ्यात कैद. वळूया पुढील बातम्यांकडे. 18व्या लोकसभेच्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आणि राज्यातल्या घडामोडींसह मतदारसंघांचा आढावा आपण घेत आहोत जनादेश 2024 या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून. तेव्हा पाहायला विसरू नका सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 8:30 वाजता जनादेश 2024.
जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव होतोय साजरा. लोकसभेच्या निवडणुकीसाठी फुंकलं गेलंय रणशिंग. पुढचे 2 महिने देशभर उडणार आहे प्रचाराचा धुरळा. कशी आखली जाते रणनीती, कोणाचा कोणावर वार तर कसा होईल पलटवार. मतदार राजा कोणाला देणार सत्ता तर कोणाला दाखवणार बाहेरचा रस्ता. घेऊया या सगळ्याचा धांडोळा. देशाच्या राजकीय पटलावर घडणाऱ्या प्रत्येक घटनेची दखल, तर राज्यातल्या कानाकोपऱ्यात मांडल्या जाणाऱ्या सत्तेच्या सारीपाटाच्या खेळाची बित्तम बातमी देण्यासाठी घेऊन येत आहोत जनादेश 2024, सोमवार ते शुक्रवार रोज रात्री 8:30 ते 9:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करत असताना आपण त्याच्यामध्ये दीर्घकालीन गुंतवणूक करू शकतो.
आपल्या ज्या स्कीम आहेत या वेगवेगळ्या ॲसेट क्लासमध्ये जेव्हा गुंतवणूक करतात तेव्हा त्या बेसिसवरती आपल्याला त्यांना आयडेंटिफाय करता येतं.
पण ही गुंतवणूक करताना त्याच्यामध्ये काही धोके आहेत का?
त्याच्यामध्ये सेबीने असा नियम केलेला आहे, तो जो फंड मॅनेजर काय करू शकतो काय करू शकत नाही याच्याबद्दल आम्ही नियम काही काढलेले आहेत.
आणि जर धोके असतील तर त्यावर उपाय कुठले?
मुंबई ग्राहक पंचायतचं मंथली मॅगझिन ग्राहक तितुका मिळवावा या मॅगझिनमध्ये सुद्धा आपण अनेक असे लेख छापून आणतो.
याच विषयावर आपण बोलणार आहोत आपल्या जागो ग्राहकच्या कार्यक्रमामध्ये. प्रसारण सोमवार दिनांक 22 एप्रिल सायंकाळी 7:30, मंगळवार दिनांक 23 एप्रिल दुपारी 2:30 आणि बुधवार दिनांक 24 एप्रिल सकाळी 10 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर सुद्धा आपण हे प्रसारण बघू शकता.
मंडळी, नवनव्या पदार्थांची मेजवानी अनुभवण्यासाठी पाहत रहा अनवट स्वाद.
आणि हे ना 1.5 वाटी भिजवण्यापूर्वीचे 1.5 वाटी मूग आहेत.
भेटूया डॉक्टर श्यामला मुजुमदार यांना.
हा थोडासा गूळ अगदी चवीपुरता. हा खोबरं आपण भाजत नाही आहोत. याला असा फिकटच रंग असतो, जास्त रंग नसतो याला.
की ते टेक्निक ते तुमच्याकडनं शिकण्याचं महत्वाचं आहे. वाह.
प्रसारण मंगळवार दिनांक 23 एप्रिल सकाळी 11:30 वाजता आणि सायंकाळी 4 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
IPL cricket स्पर्धेत काल गुजरात टायटन्सनं पंजाब किंग्जवर 3 गडी राखून विजय मिळवला. पंजाबनं विजयासाठी दिलेल्या 143 धावांच्या आव्हानांचा पाठलाग करताना पंजाबनं 19 षटकं आणि एका चेंडूत 7 गडी बाद 146 धावा करत विजय मिळवला. गुजरात टायटन्सकडून शुभमन गिलनं 35, सुदर्शननं 31 तर तेवाटियानं 36 धावा केल्या. आज मुंबई इंडियन्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात जयपूर इथं सामना होणार आहे. भारताचा युवा बुद्धिबळपटू डी गुकेश यानं फिडे कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकली आहे. ही स्पर्धा जिंकणारा 17 वर्षीय गुकेश सर्वात कमी वयाचा खेळाडू ठरला आहे. स्पर्धेच्या 14व्या आणि अंतिम फेरीत गुकेशनं 0.5 गुणांच्या वाढीसह सुरुवात केली होती. अंतिम फेरीत गुकेशनं हिकारू नाकाबोरोसोबत ड्रॉ गेम खेळला, तर अन्य दोन प्रतिस्पर्ध्यांसोबत देखील मुकेशनं गेम ड्रॉ केला. डी गुकेश जागतिक क्रमवारीत 6व्या क्रमांकावर पोहोचला आहे. हवामान. राज्यात येत्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात कोकणात तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान राहील, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी प्रचार शिगेला, सत्ताधारी तसंच विरोधी पक्षांकडून प्रचारसभांचा धडाका. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी महायुतीच्या उमेदवारांचं जोरदार शक्तीप्रदर्शन. मावळमधून श्रीरंग बारणे आणि अहमदनगरमधून सुजय विखे पाटील यांचा अर्ज दाखल. महाविकास आघाडीकडून चंद्रकांत खैरे यांनी छत्रपती संभाजीनगरमधून भरला उमेदवारी अर्ज.
तिसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस. 11 राज्यातल्या 95 मतदारसंघांमध्ये 7 मे रोजी होणार मतदान. राष्ट्रपतींच्या हस्ते आज पद्म पुरस्कारांचं वितरण. व्यंकय्या नायडू, वैजयंतीमाला, डॉक्टर पद्मा सुब्रमण्यम आणि चिरंजीवी यांना पद्मविभूषण पुरस्कारानं गौरवणार. दहशतवादी कारवायाप्रकरणी श्रीनगरमध्ये 9 ठिकाणी NIAचे छापे. मालदीवमध्ये संसदीय निवडणुकीत राष्ट्रपती मोहम्मद मुइज्जू यांच्या नेतृत्वाखालील पीपल्स नॅशनल काँग्रेस पक्षाला बहुमत. IPL cricket स्पर्धेत कालच्या सामन्यात गुजरात टायटन्सचा पंजाब किंग्जवर 3 गडी राखून विजय. आज मुंबई इंडियन्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात जयपूर इथं सामना. आणि भारताचा युवा बुद्धिबळपटू डी गुकेश यानं कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धेचं पटकावलं अजिंक्यपद. ही स्पर्धा जिंकण्याचा सर्वात कमी वयाचा खेळाडू बनण्याचा मिळवला बहुमान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात 4:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.